उन्हाळी वाळवणातील अगदी साधा, सोपा आणि उपवासाचा पदार्थ म्हणजे बटाट्याचे wafers. हे बटाट्याचे wafers तळल्यानंतर लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्वच जण आवडीने खातात. पण बऱ्याच वेळा उन्हाळी पदार्थ म्हटलं की तो वर्षभर साठवून ठेवावा लागतो, मग तो अगदी छान बनवला तर तो वर्षभर टिकला जातो. बऱ्याच वेळा बटाट्याचे wafers वाळल्यानंतर काळे पडतात, तळल्यानंतर लाल होतात, बऱ्याच वेळा त्यामध्ये तुरटीचा वापर केला जातो. तर असं काहीही न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने उन्हातसुद्धा न जाता हे wafers मी बनवलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. बटाटा wafers बनवण्यासाठी या इथे मी चार किलो बटाटे घेतलेले आहे. तर बटाटा कोणता वापरायचा, आपल्याला हा उन्हाळी पदार्थ अगदी वर्षभर आहे तसाच साठवून ठेवायचा असतो. मग त्यासाठी आपल्याला या इथे इंदोरी बटाटा वापरायचा आहे. तर इंदोरी बटाटा कसा ओळखायचा की वरून त्या बटाट्याला अशी शाईन असते, अजिबात कुठे दबलेला नसतो, त्याची साल जी असते अगदी पातळ असते. बटाटा wafers बनवताना बटाटा हा दबलेला किंवा खराब झालेला अजिबात वापरायचा नाही, त्यामुळे wafers हे खराब होऊ शकतात. घेताना बटाटा हा असा वरून चमकदार असलेला घ्यायचा आहे, टणक घ्यायचा आहे, ज्यामुळे wafers अगदी मस्त पांढरे शुभ्र तयार होतात. ज्या बटाटाची साल ही पातळ असते आणि आतून हा बटाटा पांढरा शुभ्र असतो, त्याच बटाट्याचे wafers इथे आपण बनवणार आहोत. तर सुरुवातीला हे बटाटे अर्धा तास आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायचे आहे. असं केल्यामुळे बटाटा हा टणक होतो आणि साल काढताना अगदी सोपं होतं. बटाट्यांवर बऱ्याच वेळा धूळ माती असते, तर तीसुद्धा अशा पद्धतीने स्वच्छ होते. भिजत घातल्यामुळे बटाट्यामध्ये कुठे कोपऱ्यात मातीचा अंश असेल तर तो भिजल्यामुळे पटकन निघतो. या इथे मी बटाटे पूर्ण बुडेल पाण्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. जास्त पाणी झालं तरी काही बटाट्यांना फरक पडत नाही, तेवढे ते जास्त कडक होतात. तर अशा पद्धतीने पूर्ण बटाटा बुडेल ह्या पद्धतीने आपण या इथे दहा ते पंधरा मिनिटांसाठी हा बटाटा आपल्याला पाण्यात ठेवायचा आहे. असं केल्यामुळे बटाटा सोलताना आपल्याला अगदी सोपे जातात. बटाटे असेच पाण्यात ठेवून तुम्ही दुसरं एखादंसुद्धा काम करू शकता. बटाटे एक दोन तास जरी पाण्यात राहिले तरी त्या बटाट्यांना काही फरक पडत नाही, उलट ते जास्तच कडक होतात. तर या इथे आपले दहा पंधरा मिनटं म्हणता म्हणता वीस मिनटं झालेले आहेत आणि बटाटा जर पाहता तर अगदी मस्त कडक झालेला आहे. बटाट्याची साल जर पाहता तर अगदी मस्त पातळ आहे. अशाच पद्धतीचे बटाटे आपल्याला wafers बनवण्यासाठी घ्यायचे आहे. तुम्ही जर पाहता तर बटाटा भिजल्यामुळे अगदी पटकन साल त्याची निघते. पिलरच्या साहाय्याने तुम्ही ह्या अशा पद्धतीने बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. आधीमध्ये कुठे घाण असेल किंवा दबलेला बटाटा असेल तर तो काढून टाकायचा. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी स्पॉट्स असतात बारीक सारीक, ते सुद्धा पिलरच्या साहाय्याने अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहे, ज्यामुळे बटाटा आपला त्या ठिकाणी काळा पडत नाही. आणि हे सर्व बटाटे साल काढून झालं की लगेचच आपल्याला त्याला पाण्यामध्ये घालायचं आहे, त्यामुळे सुद्धा बटाटा अगदी पांढरा शुभ्र राहतो. प्रत्येक वेळेस पाणी घेताना बटाटा बुडेल अशा पद्धतीने पाणी घ्यायचं आहे. जितकं पाणी घेताल तितका हा बटाटा पांढरा शुभ्र राहणार आहे. या इथे मी बटाट्याची वेफर्सची किसणी घेतलेली आहे. तर ही किसणी वापरत असताना ज्यावेळेस आपण बटाटा सरकवतो त्यावेळेस तो असा अधीमधी न गुंतता सरळ खाली गेला पाहिजे. तर अशा पद्धतीची किसणी वापरली तर आपले वेफर्स हे अधीमधी गुंतत नाही आणि वेफर्ससुद्धा अगदी लांब सडक आणि मस्त तयार होतात. तर तुम्हाला उभे बनवायचे असेल तर बटाटा उभा पकडायचा आणि जर तुम्हाला सपाट वेफर्स बनवायचे असेल तर मोठे आणि लांब अशा पद्धतीने वेफर्स तुम्ही बनवू शकता. बटाटा किसत असताना अजिबात हात मागे पुढे न करता किंवा मध्येच न उचलता हा बटाटा अशा पद्धतीने किसून घ्यायचा आहे. म्हणजे तो मध्ये न तुटता अगदी वेफर्स छान तयार होतात आणि एकसारखे आकाराचे तयार होतात. दोन तीन बटाटे किसून झाले की लगेचच आपल्याला ते असे पद्धतीने सेपरेट करायचे आणि दुसऱ्या पाण्यामध्ये लगेचच घालून घ्यायचे आहे. कारण दोन तीन बटाटे किसल्यानंतर बऱ्याच वेळा पाण्याच्या तळाला स्टार्च जमा होतो, त्यामुळे ते पाणी न वापरता पुन्हा दुसरं पाणी घेऊन पुन्हा दुसरे बटाटे त्यामध्ये किसायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे बटाटे चांगल्या पाण्यात घालून घ्यायचे आहे. आता हे बटाटे मी चार पाच वेळा पाण्याखाली धुवून काढलेले आहे. तर बटाटा पाहता तर अगदी स्वच्छ आहे आणि त्याचं पाणीसुद्धा खूप स्वच्छ आहे. हे बटाटे पुन्हा एकदा आपल्याला पाण्यातून काढून घ्यायचे आहे. पुन्हा एकदा यांना पाण्यातून काढायचं आहे आणि एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी घेऊन हा तुरटीचा खडा टाकायचा आहे. हा तुरटीचा खडा पाण्यामध्ये टाकल्यानंतर लगेचच आपल्याला त्यामध्ये वेफर्स घालायचे आहे. जर तुम्हाला इथे तुरटीचा खडा नसेल वापरायचा, नाही वापरला तरी चालेल, पण तुरटीच्या खड्यामुळे बटाट्यातील स्टार्च निघून जातो. असं केल्यामुळे आपले वेफर्स अगदी पांढरे शुभ्र होतात. आता हे वेफर्स मी सात ते आठ तासासाठी झाकून ठेवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता सात आठ तासानंतर हे पाणी अगदी स्वच्छ झालेलं आहे. वेफर जर पाहता तर अगदी मस्त कडक होतात. हे वेफर्स तुम्ही रात्रभरासाठी सुद्धा झाकून ठेवू शकता, पण या इथे मी फक्त सात आठ तासासाठी झाकून ठेवले होते. आता हे वेफर्स त्या पाण्यातून पुन्हा एकदा काढून घ्यायचे आहे. हे वेफर्स काढल्यानंतर तुम्ही पाण्याचा रंग पाहता तर अगदी पाण्यामध्ये स्टार्च जमा झालेले आहेत आणि पाणी हे असं पांढरट दिसतं. त्यामुळे हे वेफर्स पुन्हा एकदा एक दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. कमीत कमी वेफर्स किसल्यापासून ते तुरटीच्या पाण्यातून काढल्यानंतर सुद्धा एक दोन वेळा धुवून काढायचे. असं कमीत कमी आपल्याला सात आठ वेळा तरी हे वेफर्स छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. यामुळे आपले वेफर्स अगदी पांढरे शुभ्र तयार होतात. तर या इथे मी पुन्हा एकदा तुरटीच्या पाण्यातून काढल्यानंतर हे wafers आता शिजवायला घेणार आहे. तुरटीच्या पाण्यातून काढल्यानंतर सुद्धा दोन वेळा हे wafers स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. जोपर्यंत बटाट्यातील स्टार्च कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला हे बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता या इथे मी धुतल्यानंतर एका चाळणीमध्ये काढून घेतलेत आणि आपल्याला एका पातेल्यामध्ये पाणी ठेवून त्यामध्ये चार चमचे मीठ घातलेलं आहे. वेफर शिजवायला तुम्ही कोणत्याही प्रकारचं भांडं इथे वापरू शकता. आता इथे मी पाण्याप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. जर तुम्हाला मिठाचं प्रमाण कमी जास्त वाटत असेल तर तुम्ही इथे कमी जास्त प्रमाण करू शकता. पाण्यामध्ये मीठ घातल्यानंतर आपल्याला लगेचच झाकण ठेवायचं आहे, ज्यामुळे पाणी लवकर गरम होतं. आता पाण्यामध्ये हलकेसे बबल्स दिसायला लागले की लगेचच आपल्याला यामध्ये wafers घालून घ्यायचे आहे. या इथे आपल्याला पाण्याला खळखळ उकळी येऊ द्यायची नाही. जर पाण्याला जास्त उकळी आली तर wafers हे पटकन शिजले जातात. आपल्याला या इथे wafers जास्त शिजवायचे नाही, अगदी पंचवीस टक्के शिजवून घ्यायचं आहे. wafers पाण्यात घातल्यानंतर कमीत कमी एक दोन मिनिटातच हे wafers वाफवून निघतात. अजिबात याला जास्त ओव्हर शिजवायचं नाही. तर या इथे तुम्ही बघू शकता किसलेला wafers आणि पाण्यातील wafers यामध्ये किती फरक आहे. फक्त wafers आपल्याला ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे, अजिबात त्याला जास्त शिजवायचा नाही. किसलेला वेफर जर पाण्यातील पाहताल तर अजिबात वाकडा होत नाही आणि गरम पाण्यातील wafers पाहताल तर अगदी तो लवचिक होतो. तर अशा पद्धतीचा आपल्याला wafers शिजवून घ्यायचे आहे. तो जर तुम्ही जास्त शिजवताल तर त्या वेफर्सची चव म्हणावी तशी लागणार नाही. ह्या अशा पद्धतीने wafers शिजवले तर जास्त वेळही लागत नाही. अगदी एकटी व्यक्तीसुद्धा भरपूर प्रमाणात अशा पद्धतीचे wafers करू शकते. आता या इथे आपली पहिली बॅच वेफर्सची शिजवून झालेली आहे. आता त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही दुसरी बॅच शिजवता त्यावेळेस मिठाचा अंदाज घ्यायचा. जर कमी पडलं तर एखादा चमचा पाण्यामध्ये मीठ घालायचं आणि त्यानंतर दुसरी बॅच शिजवून घ्यायची आहे. आता हे पहिले wafers मी एका चाळणीमध्ये पाणी निथळायला ठेवलेलं आहे. पाणी पाहता तर अगदी खाली निथळून राहतं. थोडेसे थंड झालं की लगेचच हे wafers आपल्याला एखाद्या कापडावर किंवा तुमच्याकडे जर प्लॅस्टिकचा कागद असेल त्यावरही घातले तरीही चालते. सुरुवातीला हे wafers मी फॅनखाली सुकवून घेणार आहे. थोडेसे सुकले की त्यानंतर एखाद्या भांड्यामध्ये भरून त्याला आपल्याला एक दोन दिवस ऊन द्यायचं आहे. तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल हे wafers तुम्ही अगदी उन्हामध्ये सुद्धा वाळत घालू शकता.
हे wafers आपण वर्षभरासाठी साठवून ठेवणार आहे, त्यामुळे एक दोन दिवस याला अगदी कडकडीत होऊन द्यायचं आणि त्यानंतरच एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीत भरून हवाबंद डब्यामध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. हे वर्षभर नाही तर वर दोन वर्ष सुद्धा अगदी आहे तसेच wafers राहतात, अजिबात त्यांचा रंग बदलत नाही. हे wafers तुम्ही शेंगदाण्याच्या तेलात किंवा तुपामध्ये तळले तरी अगदी मस्त पांढरे शुभ्र तळले जातात. तेल गरम करताना अगदी कडकडीत गरम करायचं म्हणजे wafers छान फुलले जातात. त्या इथे तुम्ही पाहू शकता मस्त आपले wafers तयार झालेले आहे. अजिबात हे wafers तेलकट होत नाही आणि मस्त कुरकुरीत खुसखुशीत तयार होतात. आवाज जर पाहता तर मस्त कुरकुरीत येतो. या इथे तुम्ही पाहू शकता आपले wafers अजिबात तेलकट होत नाही. सुरुवातीचा wafers केवढा होता आणि तो तळल्यानंतर केवढा होतो. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी निशुल्क आहे, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशी छानशी रेसिपी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.